Audio Jungle.
पुसदपासून सिरोंच्यापासून सगळीकडे पवार साहेबांचे कार्यकर्ते सगळीकडे आहे, जे आता तुम्हाला सोडून दुसऱ्या पक्षात गेले, मंत्री झाले, राज्यमंत्री झाले. हे सगळं असताना विदर्भामध्ये पहिले जे दहा प्रश्न आहेत ते ना आमच्या इकडच्या लोक काही घेत नाहीत किंवा संसदेत पोहोचवत नाही. दहा प्रश्न असे आहे, हत्तींचा इथे मोठा उपद्व्याप आहे. हत्तींनी जवळपास दहा बारा जणां दर महिन्याला मृत्यू होतो. गेल्या दहा वर्षात पाचशे पेक्षा जास्त वाघाच्या हल्ल्यात लोक मरण पावले आहे. बिबट्यांचे हल्ले नाशिकमध्ये चर्चेचा विषय आहे.
हो, शिरूरला पण आमचे अमोल कोल्हे.
भरडई भर आमच्याकडे धान धान भरडई केलं जातं, एफ सी I धान धान भरडई करते. छत्तीसगडमधला खराब तांदूळ आणला जातो, तो सर्वसामान्य जनतेमध्ये जातो. हे सगळे प्रश्न जे आहेत तुमच्या पक्षाच्या वतीनं फार काही, म्हणजे विदर्भातले दहा प्रश्न जर काढले, तुमच्या पक्षाच्या वतीनं फार काही उचलले गेले असं काही दिसत नाही. तर मग आता झालं गेलं जाऊ द्या, पण तुमच्या पक्षाच्या वतीनं विदर्भातले जे दहा महत्वाचे प्रश्न आहेत बांबूपासून वाघापर्यंत, त्या संदर्भात तुमचा पक्ष कसा आगामी काळामध्ये लक्ष?
नाही, एक तर आमचे वर्ध्याचे जे खासदार आहेत ते बऱ्याच ह्या गोष्टीबद्दल बोललेले आहेत. जर तुम्ही अमरदादांची भाषणं काढली पार्लमेंटमधली तर तो रेफरन्स तुम्हाला त्याच्यात नक्कीच मिळेल. आणि तुम्ही जर मला दहा प्रश्न काढून देऊ शकला जे तुम्हाला वाटतात की हे विदर्भाचे आहेत, तर मला असं वाटतं की पार्लमेंटमध्ये इलेक्शन टू इलेक्शन मतभेद जरूर असावे, ते असलेच पाहिजेत लोकशाही टिकवण्यासाठी. पण एकदा निवडून आल्यानंतर आम्ही अठ्ठेचाळीस खासदार महाराष्ट्राचे खासदार म्हणून आम्ही लढलं पाहिजे. आणि अनेक वेळा होतंही असं, आमचा प्रयत्न असतो की आम्ही सगळे, आम्ही तर इंडिया अलायन्सवाले ते एकत्र उभं राहतो. तर तुमचे जे दहा प्रश्न तुम्हाला वाटतात तुम्ही जर मला जरूर दिले तर पुढच्या दोन सेशन्स आहेत, एक डिसेंबरचं सेशन येते, दुर्दैवाने या सरकारने खूप शॉर्ट केलेलं आहे, तर मला किती वेळ मिळेल माहिती नाही. त्यानंतर बजेट सेशन पण येईल. हे दोन्ही प्रश्न ह्या नाही तर बजेट सेशनमध्ये आम्ही मांडायची किंवा त्याचा फॉलोअप त्या त्या मंत्रालयात घे घेऊ, हे राजीखुशी घेऊ. आणि आमचा मत आमचा पक्ष किती मोठा आहे, छोटा आहे, तर ताकद येत जाते आणि जात जाते. गंमत अशी आहे की तुम्हाला हा प्रश्न विचारायची पण इच्छा होते, याचा अर्थ साडेतीन असलो तरी नाणं अजून मार्केटमध्ये चालतंय. त्यामुळे
मंत्री हसन मुश्रीफ यांचं एक वक्तव्य सध्या चर्चेला आलेलं आहे, ज्या वॉर्डात कमी मतं पडतील तिथे ढेर नाही, याला आपण कसा प्रतिसाद?
संविधानाच्या विरोधात आहे, पूर्णपणे संविधानाच्या विरोधात. हे सगळे प्रश्न तुम्ही जिथून आला तिथे का नाही विचारले? त्यांना विचारायला पाहिजे ना, त्यांचे अलाइज आहेत. आणि त्या कसं आहे की जो प्रिन्सिपल असतो ना त्याची जबाबदारी असते ना की आपण आपल्या शाळेमधले सगळे टीचर्स आहेत, स्टुडंट्स आहेत, यांची नैतिक जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे ना. सगळं विरोधी पक्षांनी नाही, आम्ही विरोधी विचारणारच.
पण त्याच्याबरोबर काहीतरी एवढी मोठी सत्ता, दोनशे आमदार होते, एवढं मॅन्डेट त्यांना दिलंय, काय गरज आहे धमक्या द्यायची? आणि हे लोकशाहीच्या विरोधात आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात आहे. तर मग ह्यांना संविधान मान्य नाही आहे का, म्हणून अशा धमक्या देतात काय? याचं उत्तर यांना द्यावं लागेल.
ताई, बावनकुळे साहेब साधारणतः पन्नासदा बोलले की आम्हाला एकावन्न टक्के मतं मिळतील. एवढा मोठा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आहे. तुमच्या पक्षाचा आत्मविश्वास किती आहे?
हे बघा, कुठलाही पक्ष हा पास हो, कोणी व्यक्ती पास होण्यासाठीच आपण जातो. यश आणि अपयश आम्ही दोन्ही बघितले. आम्ही सत्तेत असताना पण असं कधी म्हणायचं नाही, कारण का आमच्या काय मॅनेजमेंट सिस्टम नसायच्या. आम्ही साध्यापणाने लोकांची सेवा करायचो. ही बाकीची बॅकरूम मॅनेजमेंट जी असते ना, ज्याच्यावरनं यांचे नंबर्स येतात सगळे, ते त्या बॅकरूम मॅनेजमेंटचे. आम्ही सरळपणे इलेक्शन लढलेले लोक आहोत. त्याच्यामुळे आम्हाला हे बाकीचे मॅनेजमेंट आणि ती जी मागची अदृश्य शक्ती आणि यंत्रणा असते ती आमच्याकडे कधी नव्हती. आणि ही अदृश्य शक्ती लोकशाहीसाठी घातक.
काही सत्ताधारी पक्षाकडून उमेदवारांवर दबाव टाकण्यात येतो, त्या संदर्भात काय? चांगले चांगल्या उमेदवारांवर दबाव टाकण्यात.
नाही नाही, अनुभव आम्हाला सगळीकडे देशात राज्यात आलाय. आमच्या अध्यक्षांनी तर इथे तो म्हणजे खूप प्रकर्षाने मांडला त्यांनी. पण हे लोकशाहीसाठी घातक आहे हो. म्हणजे कोणी सत्तेत असतं ते चुकीचं आहे. एखादं म्हणजे मला गंमत अशी वाटली की इतके लोक बिनविरोध आणि सत्तेमधले लोक शंभरही पार केली वगैरे अशा बातम्या चॅनल्सवर तुमच्या येत होत्या. विचार करत होते, मग ही लोकशाही त्यांना संपवून टाकायची आहे का? इलेक्शन बिनविरोध होण्यात एवढा आनंद का? अरे लढेंगे ना, तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला एकावन्न टक्के मिळणारच आहे, तुमचा पेपर आधीच फुटलेला आहे, मग बिनविरोध कशाला पाहिजे? अरे लड़के कॉपी ऑन करके पास होने में क्या मजा है.
मॅडम, विदर्भाचा अनुशेष दिवसेंदिवस वाढत आहे आणि दुसरी गोष्ट, वैधानिक विदर्भ महामंडळ जे स्थापन झालं तेही आता बुडाल्यात जमा आहे. तर त्यामुळे वेगळ्या विदर्भाची मागणी विदर्भातून मोठ्या प्रमाणात होत आहे. तर तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे?
मला काय आश्चर्यच वाटत नाही. मी तर फायनान्शियल महाराष्ट्राची आर्थिक परिस्थितीबद्दल आधीही बोलले आणि मी एक दिवस आड बोलतेच, किंवा माध्यमांशी बोलते किंवा सरकारशी मी बोलते. मी तुम्हाला अजून एक उदाहरण देते. आज खरं तर अनिल बाबूंनी ते प्रचाराचा प्रोग्राम माझा थोडा बदलला. मी पोहरादेवीला पण जाणार होते. त्याचं कारण असं की आदरणीय प्रधानमंत्री हे बघा, देशाचे प्रधानमंत्री, ते काय एका पक्षाचे प्रधानमंत्री नाही, आपले प्रधानमंत्री जेव्हा आपल्या पोहरादेवीला येतात तेव्हा ते आस्थेचं श्रद्धेचं स्थान आहे आपल्या सगळ्यांसाठी. त्यांनी मला वाटतं दीडशे का दोनशे कोटी रुपयाचा तिथे रिडेव्हलपमेंट प्लॅन केला आणि का साडेतीनशेचा दिला आणि दीडशे कोटी हा पहिल्या टप्प्यात मिळणार होता. आता मला कानावर आलेलं आहे की मला एक पत्र आलं, खरं त्याच्यातून हे सुरू झालं की पोहरादेवींना जे पैसे केंद्र सरकार महाराष्ट्र सरकार देणार होतं त्यातला निधीच आलेला नाही आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनी काम तुमचं रवी भवनचं काम जसं बंद झालं नागपूरला, तसं पोहरादेवींचं पण जे काम करायचा शब्द दिला होता आणि ते पण माननीय प्रधानमंत्री आले असताना कमिटमेंट केली.
आता प्रधानमंत्र्यांचाही शब्द आहे, सरकार जर पाळणार नसेल तर रामकृष्ण हरी. म्हणजे आता हा प्रश्न मी खरं तर दिल्लीला गेल्या प्रधानमंत्र्यांना याच्याबद्दल पत्र लिहिणार आहे, कारण का त्यांनाही कळलं पाहिजे की ज्या ठिकाणी तुम्ही विश्वासाच्या नात्याने आला तिथे एवढी मोठी अनाउन्समेंट झाली, तिथेच महाराष्ट्र सरकार पैसे देत नाहीये, हे दुर्दैवी आहे.
हे मनसेला महाविकास आघाडी काँग्रेस विरोध करते आणि याच्यासाठी आता पवार साहेब म्हणतात दिल्लीला जाणार आहेत, तर काय आपल्याला काय वाटतं, का विरोध आहे? आणि
नाही, मला असं वाटतं की म्हणजे साधारणपणे सगळीकडे तसं होतं. तुम्ही बिहारलाही बघितलं असेल, भारतीय जनता पक्षाने अनेक मित्रपक्षांना एकत्र घेऊन मताचं विभाजन होऊ नये याच्यासाठी प्रयत्न केलेले. आणि आता पुढे काय स्ट्रॅटेजी, काय प्रस्ताव येतील ते पुढच्या आठ दहा दिवसात खरं तर स्पष्ट होईल. पण काल अजितदादा पवारांचं एक स्टेटमेंट मी तुमच्याच चॅनलवर आज सकाळी पाहिलं, त्याच्यात ते असं म्हणाले की कदाचित मंगळवारी जी केस आहे त्याच्यात इलेक्शन पुढे जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आत्ता अजून स्पष्टताच नाही आहे की म्हणजे जर सत्ताधारीच म्हणत असतील की जायची शक्यता आहे, याचा अर्थ त्यांना काहीतरी म्हणजे कानावर आल्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्याच्यामुळे मग आता परत कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषद पुढे जाणार का, हा एक मोठा प्रश्नच उभा राहिला ना आपल्या सगळ्यांच्या समोर.
मग ते भाजपमध्ये जे घराणे घराणेशाही आहे, कोणाची पत्नी आहे, कोणाची आई आहे, कोणाचा मुलगा आहे, कोणाची सून आहे, कोणाची भाचे सून आहे, असे जे आहे मग त्यांची मग रद्द होतील ते घराणेशाहीसारखे.
एक तर घराणेशाहीचा सगळ्यात मोठा आरोप आमच्यावर असायचा. आता मी जेव्हा टी व्ही बघते तेव्हा असं आहे, भारतीय जनता पक्षाची एक खासियत आहे, आम्ही केलं तर घराणेशाही, त्यांचं असतं तर मेरिट, आपलं ते बाबडे आणि दुसऱ्याचं ते कालवं. त्याच्यामुळे आमच्यावर सगळ्यात मोठे आरोप भारतीय जनता पक्षाने दहा वर्ष केले की हे घराणेशाहीवाले. मला खूप प्रांजळपणे त्यांना विचारायचं, परवा तुमच्याच सगळ्या चॅनलनी दाखवलं, याची आई, याची बायको, याची वहिनी, सगळे भारतीय जनता पक्ष. त्याच्यामुळे दहा वर्षापूर्वी जे आरोप काँग्रेसवर झाले, सगळ्याच प्रकारचे आरोप जे काँग्रेसवर झाले, तिथेच आज दहा वर्षांनी भारतीय जनता पक्ष उभा आहे. जे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की भारतीय जनता पक्षाबरोबर माझे राजकीय मतभेद आहेत, विचारांमध्ये आमचे अंतर आहे, पण माझे मनभेद नाही. तो पक्ष एक सुसंस्कृत पक्ष होता. मी त्यांच्या नेतृत्वातला फार जवळून पाहिले. भारतीय जनता पक्ष अतिशय सुसंस्कृत पक्ष होता. म्हणजे मला धक्का बसतो की अरे भारतीय जनता पक्षाचा स्पोक्सपर्सन असा का बोलतोय, मलाच अस्वस्थ वाटतं की अरे क्या हो गया इनको यार, इतना अच्छा पार्टी था, इतना कल्चर्ड पार्टी था, इनको क्या हो गया. कारण काही त्यांची स्टाईल नाही. मी निर्मलाजींना डिबेट करताना बघितलं, मी नवीन कोहलीला डिबेट करताना बघितलं, मी अनुराग, किती नावं तुम्हाला सांगू ज्यांना अतिशय सुसंस्कृतपणे डिबेट करताना मी तुमच्याच चॅनल पाहिलं. प्रकाश जावडेकरजी किती छान डिबेट करायचे, नलिन कोहली, किती नावं तुम्हाला सांगू. न निर्मलाजींची ओळख आपली कशी झाली, चॅनलमधूनच झाली ना. कसा डिबेट करायचा मला सांगा. आता सांगा मला भारतीय जनता पक्षाची चार नावं सांगा तुम्ही पत्रकार आहात ना, जे डिबेट चांगलं करतात किंवा डिबेट करतात हे पण सांगा. तुम्हाला स्पोक्स पर्सनची नावं पण माहिती नसतील.
हे दुर्दैव आहे की एक सुसंस्कृत पक्ष कशामुळे एवढा त्याच्यात बदल झालेला आहे. आणि जे जे काँग्रेसवर त्यांनी नावं ठेवली, म्हणजे मला अमित शहाजींचे शब्द आठवत आहेत आज. अमित शहाजी एका डिबेटमध्ये दिल्लीला म्हणले होते की तुम्ही एक बोट जेव्हा दुसऱ्यांकडे दाखवता ना तेव्हा तीन बोटं तुमच्याकडे दाखवता. हे अमित शहाजींचे शब्द आहेत, मला अजून मी विसरणार नाही. आता भारतीय जनता पक्ष दुर्दैवाने मी म्हणेन, कारण का विरोधक असताना तरी तो दिलदार आणि सुसंस्कृत असला, एक सशक्त लोकशाहीसाठी ते महत्वाचं आहे. आम्हालाही हवा विरोधक, का नसावा विरोधक? तर दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाकडून मुझसे म्हणजे त्यांच्याकडून ही उमेद जाते.